नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजपासून पुन्हा एकदा राज्यामध्ये पावसाचं थैमान आपल्याला पाहायला मिळणार आहे. राज्यात कोणकोणत्या भागांमध्ये व कोणत्या जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. परंतु तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहताय ते देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी प विचार केला तर पश्चिम महाराष्ट्रापासून मराठवाडा या ठिकाणी खानदेश असेल तसेच संपूर्ण या भागांमध्ये आपल्याला पावसाला सुरुवात होतानाही पाहायला मिळत आहे. तसेच पुणे, कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली या भागांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा आता दु आज दुपारनंतर हा पाहायला मिळतो आहे. या ठिकाणी तसेच सांगली, अकलूज या भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. मित्रांनो, दौंड, बारामती, नगर या भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर या भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच कोकणपट्टीमध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागांमध्ये या जिल्ह्यांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळतो आहे. मुंबई, कल्याण, डोंबिवली या भागांमध्ये, पालघर या भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा आज दुपारनंतर हा पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, तसेच इगतपुरी, नाशिक, मनमाड या भागांमध्ये देखील आज भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पावसाची शक्यता ही आज आपल्याला हा पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो, नंदुरबार या ठिकाणी, धुळे, मालेगाव या भागांमध्ये या जिल्ह्यांमध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर विचार केला तर या ठिकाणी कोकणपट्टी, पश्चिम महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यांमध्ये भाग बदलत हा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळत आहे. मित्रांनो, मराठवाड्यामध्ये देखील पावसाची शक्यता ही पाहायला मिळते. यामध्ये लातूर, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, जालना या भागांमध्ये देखील आठही जिल्ह्यांमध्ये मित्रांनो दुपारनंतरही भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळत आहे. मित्रांनो, एकंदरीत जर मराठवाड्यात जर विचार केला तर मराठवाड्यातील आठही जिल्ह्यांमध्ये आपल्याला आज दुपारनंतरही पुढील दोन दिवस ढा आपल्याला भाग बदलत जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, विदर्भात देखील पावसाची शक्यता ही कमीच पाहायला मिळते. यवतमाळ, वाशिम, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळतो आहे. एक एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर आज आपल्याला पश्चिम महाराष्ट्र तसेच मराठवाडा, कोकणपट्टी, खानदेश या भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळतो आहे. तसेच विदर्भात तसेच विदर्भामध्ये देखील हलक्या ते मध्यम पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या चॅनलवरती पावसाचे नवनवीन ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.